Morning मित्रांनो, सुप्रभात. तर आज आपण जाऊ म्हटलं थोडा कॅरम खेळून पाहू म्हटलं. तर खेळून बघूया कॅरम आपल्याला खेळता येते का नाही, तर ट्राय करू आपण. आता आला आपण कॅरम खेळायला. आता लावू आपण गोट्या, बघूया आपला किती गेम आहे, नाही का हो?
ओके भाऊ.
<laughs> चला आता आपली हो काळी गोटी नाही का?
काळी.
जाहीर का आपली? नाही बाबा, नाही आहे आपला गेम. आपल्याला जमच नाही का कॅरम तेवढं? तेव्हा वापस आली. हड, आम्हाला नाही जमत. शॉट मारू आपण डबलच्या. हे मला माहीत आहे जायलाच. गेली एक, गेली एक, गेली एक, गेली. आईला ब्रश का कट मारते नाही का? हा, एक गेली गोटी पण. तर आता आला आपण घरी कॅरम खेळून. तर मला काही तेवढं जमत नाही कॅरम खेळायला, तर बोर झाला. म्हटलं आता घरीच आहे ना, बरं बरं आहे. हट, जाऊ द्या. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण चालला अड्याळला, अड्याळचा घोडा बघायला. श्रीराम नवमी निमित्त प्रोग्राम राहते प्रत्येक वर्षी, तर आपण चला तिथं जाऊया आणि तुम्हाला प्रत्यक्ष दाखवून म्हणजे तुम्ही दर्शन पण करून घ्याल. चला. तर आता आम्ही निघाला अड्याळसाठी, अड्याळचा घोडा बघायला. शेळके भाऊनी मला पिकअप केले घरी येऊन, त्यांचे धन्यवाद. आणि तुम्हाला दाखवतो नंतर तिकडचा व्हिडिओ, तर तुम्ही बघा. चला ठीक आहे. मित्र भाऊ भेटला, ITI वाला फ्रेंड, बघू शकता मित्र. काय म्हणतेस भाऊ?
बढिया बढिया.
Vlog vlog. तर आता आपण लाखनीमध्ये आहोत आणि इथं रॅली निघालेली आहे, बघू शकता. डीजे सकट बिलकुल. आणि काय लाईट लावल्या रे. घनदाट जंगल बघू शकता तुम्ही. इकडून वाघ निघते का तिकडून वाघ निघते का काही सांगता नाही. भूते दिसू शकते रे या जंगलामध्ये. मर्डर झाले बहुत. झाला ना, जो आहे तो आहे भाऊ. एवढा घनदाट जंगल पाहू शकता. गाव हा जंगल फाटून राहिली आमची.
DJ Saurabh Arde.
आणि रथ जो मेन आहे रथ यात्रा, ज्याच्यासाठी आपण आलो रथ यात्रा, तो आहे हा रथ.
थोडस कलंकित झालं चरित्र, कलंकित झालं, अख्ख्या कुळाचा नाश करून घ्यावा लागला महाराज. आहे का नाही? पण लक्षात घ्या ना, हनुमंतरायाचं चित्र.
बघू शकता रथयात्रा.
आज हनुमंतराय आम्हाला फार फोटोमध्ये बघायला मिळतात, ते मुकुट घातलेले, पण मुळामध्ये तसं नाही बरोबर हनुमंतरायाचं स्वरूप.
या गावामध्ये 3 ते 4 डीजे आपल्याला मिळाले आहेत.
हनुमंतराय आपल्या मूळ स्वरूपामध्ये काही घेता त्यांना नाही घेता.
ते डीजे सगळे एकत्र इथे येतील तेव्हा हा आणि भागवत संपेल तेव्हा कुठं रथयात्रा आहे चालू होईल 11-12च्या दरम्यान.
लंकेमध्ये गेले तेव्हा कोणती झाडं हाताळले, कोणती फळं खाल्ले खाल्ले फळ टाकून दिले. एक विचित्र आहे जी लीला केली ना हनुमंतरायाने लंकेमध्ये, एक विचित्र लीला केली.
तर खूपच वेळ आहे. आता वाजले 9:30.
पण असं चित्र कसं आहे याला महत्व देऊ नका.
जे सगळे डीजे येथे येऊन मिळतील या मंदिराजवळ आणि भागवत संपेल तेव्हा कुठं हे रथयात्रा चालू होईल.
आपलं चरित्र काय आहे याला महत्व द्यायचं आहे. ना कोणाचा अभाव बघायचा, ना कोणाचा प्रभाव बघायचा महाराज.
तर मी विचारला टाइम एका जणाला, तर त्यांनी म्हटलं 11 ते 12च्या दरम्यान रथयात्रा सुरू होईल.
ना अभावामध्ये जगायचं, ना प्रभावामध्ये जगायचं. अड्याळमध्ये लक्षात घ्या, जर जगायचं असेल तर स्वतःच्या स्वभावामध्ये जगा महाराज.
तर खूपच वेळ आहे आणि तेही रथयात्रा 4 वाजेपर्यंत, सकाळच्या 4 ते 5 वाजेपर्यंत चालूच राहते.
का? कारण स्वतःच्या स्वभावाला जे महत्व आहे ते कोणाच्या प्रभावाला महत्व नाही आहे.
म्हणजे कमसे कम 5 ते 6 तास
नाही, दुसऱ्याचा प्रभाव आहे. 2 करोडची त्याची इमारत आहे, 2 करोडची त्याचा बंगला आहे.
जास्तच, तेव्हा कुठे हे संपणार सकाळच्या 4 ते 5 वाजे.
मला सांगा ना, त्याचा 2 करोडचा असू दे किंवा
तर हा इकडून आहे प्रवेशद्वार. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आतमध्ये आपण आले आहोत. आणि हे अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, श्रीराम अवतार, श्रीकृष्ण अवतार आणि महाभारतचा जो क्षण कृष्ण आणि अर्जुन, आणि इकडे बौद्ध अवतार आणि जो आता कलियुगामध्ये येणारा अवतार म्हणजे कल्की अवतार बघू शकता. आमचे शेळके भाऊ दानपेटी आणि बजरंग बली की जय, सगळ्यांचे फेवरेट हनुमानजी. आणि इकडे मत्स्य अवतार, कच्छ अवतार, वराह अवतार. तर आम्ही निघाला हायवेकडे, समोर तिकडे पण डीजे आहे, तर तिकडे जाऊ म्हटलं. तर ह्या रस्त्याने जातो म्हणता आम्ही बघून राहिला तर पूर्ण गाव पूर्ण असं लाइटिंग लावली आहे, सजला आहे पूर्ण जोराशोरात. श्रीराम नवमीचा कार्यक्रम साजरा होत आहे, बघू शकता तुम्ही.
तर आपण आला आता भंडाऱ्याच्या मेन रस्त्यावर. तर तो डीजे मिळालेला आहे एक, नाही का? जोरासोरात डीजे सुरू आहे, नाचत पण आहे सगळे. आणि शेडके भाऊ आमचे स्वतः स्टार स्टार, तेव्हा चेहरा दिसला पाहिजे, ग्लो दिसला पाहिजे. मित्रांनो, डीजे जोडून आला आपण, कानाचे पूर्ण पडदे फाटून गेले, एवढा मोठा आवाज आहे. डीजे होता एक नंबर, रामटेकचा डीजे MH 3640 असा काहीतरी नाव होता. तर आपण चला मंदिराकडे आता बघूया ना मंदिराकडे जाऊन आता. रात्रीचे आता 10:30 वाजत आले आहेत. तर आजच्या व्लॉग इथंच संपते. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून टाकावे आणि लाईक आणि शेअर करावे आणि दुसऱ्या पण दाखवा की अड्याळचा माहोल कसा राहते रामनवमीच्या दिवशी. शेअर करा. चला, टाटा, बाय बाय.